नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण शेवग्याच्या शेंगाच्या झाडाच्या पानाची भाजी बनवणार आहोत. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी चविष्ट ही लागते चवीला आणि तेवढीच पौष्टिक देखील ही आपल्या शरीरासाठी ही भाजी. आवर्जून जेव्हा आपल्याला शक्य असेल तेव्हा भाजी ही अगदी आवर्जून करून खा, यामुळे बरेचसे आपल्या शरीराला फायदेही मिळतात. तर या बघू शकाल इथे मी शेवग्याच्या शेंगाच्या झाडाची पानं घेतले. आता आपण ह्या पानां हे जे आपण दांडे घेतले म्हणजे देठे, देठासह न टाकता त्याचे एक एक पान आपल्याला तोडून घ्यायचे. तर अगदी सहज पटपट असे ह्याचे पानं हे तोडता येतात, अजिबात आपल्याला उशीर वगैरे लागत नाही, अगदी हात लागतात लगेच हे पानं निघतात. अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण पानं हे काढून घेणार आहोत. नक्की एक वेळेस तरी ही भाजी तुम्ही करून खाऊन बघा, जेवढी पौष्टिक तर आहेच पण चविष्ट देखील अगदी छान अशी आपली ही भाजी लागते. आपण जर एक वेळेस करून बघितली तर नक्की आपण आवडून नेहमी ज्यावेळेस शक्य आहे त्यावेळेस आपण नेहमी करून हिला खाऊ. तर अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण पानं हे काढून घेतले आणि त्यानंतर लगेच आपण ह्या पानांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. तर दोन ते तीन पाण्याने मी हे पानं स्वच्छ धुवून घेतले. चला आपण लगेच भाजी करायला घेऊया. तर त्यासाठी सर्वात आधी इथं गॅसवरती पॅन गरम करून घेतला आहे. त्या पॅनमध्ये आता आपण सर्वात आधी पाणी हे गरम करून घेणार आहोत. आपले पानं बुडतील इथपर्यंत आपण ह्यामध्ये पाणी हे घालून घ्यायचं. पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. पानांचा कलर तसाच टिकेल आणि पुन्हा मिठामुळे काय होईल, जे पानं आहे ते ज्यावेळेस भाजीमध्ये भाजी आपली अगदी छान अशी चविष्ट ती लागेल, म्हणजे शिजताना आतपर्यंत पाणी पानांच्या आतपर्यंत मीठ हे जाईल. तर लगेच आपण यामध्ये घेतलेले संपूर्ण धुतलेले पानं यामध्ये भाजीचे टाकून घेऊया. तर आता आपल्याला हे पाण्याच्या वरती तरंगताना दिसत असेल, पण थोड्या वेळानंतर जसं पाणी उकळायला लागतं आणि थोडे आपले पानं हे शिजून होतात तर ते बरोबर पाण्यामध्ये ते मिक्स होऊन जातात. लगेच आपण आता याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आता हे पानं शिजून घेऊया. तर दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकाल अगदी लवकर लगेच पटकन हे पानं शिजून तयार होतं, अजिबात वेळ वगैरे त्यांना लागत नाही. या पद्धतीने आपले पानांचा कलर आणि पानं हे अगदी जडसर असे तयार झाले, तर म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले पानं हे शिजून तयार झाले. त्यानंतर लगेच गॅस बंद करायचं. ह्या पद्धतीने एक चाळणी घ्यायची, लगेच याच्यामध्ये आपण ते पानं भाजी घालून त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे नितळून घेणार आहोत. या पद्धतीने आता आपण ही भाजी पाण्यामध्ये उकळून घेतली आणि त्यानंतर लगेच आपण या कढईमध्ये काढून याच्यातलं संपूर्ण पाणी आपण नितळून घेणार आहोत. जर आपल्याला भाजीमध्ये जास्ती प्रमाणात पाणी वाटत असेल तर ह्या पद्धतीने आपण चमच्याच्या सहाय्याने किंवा थोडंसं हलकंसं गार झाल्यानंतर देखील आपण हाताने पिळून घेतलं तरी काही हरकत नाही. पिळून झाल्यानंतर लगेच ह्या भाजीला थोडं हाताने आपण मोकळं करून घ्यायचे. जे एकमेकांना पानं चिपकलेले असतात ते निघून ते व्यवस्थित ज्यावेळेस आपण भाजी बनवू त्यावेळेस ते व्यवस्थित आपल्याला कालवता येतात. तर भाजीला फोडणी देण्यासाठी लगेच आपण आता पॅनमध्ये तेल हे गरम करून घेणार आहोत. कुठल्याही पालेभाज्या बनवताना आपण थोडंसं तेलाचं प्रमाण जास्ती हे वापरत असतो. आवडीनुसार कमी जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. तेल हे आपलं गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण थोडं नेहमीच्या पेक्षा जास्ती प्रमाणात जिरे आणि लसूण आपण घालणार आहोत. कुठल्याही पालेभाज्या बनवताना आपण नेहमी जिरेचं आणि लसणाचं प्रमाण जर जास्ती प्रमाणात घातलं तर त्या पालेभाजीला खूप छान अशी चव ही येते. म्हणून म्हणे म्हणून मी इथं अगदी भरपूर असा लसूण आणि जिरे घातले. ते छान लालसर ब्राऊन कलर येईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेतले. लय बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा आता आपण ह्यामध्ये परतून घेणार आहोत. हा देखील हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत कांदा आपण मंद आचेवरती एकसारखं चमच्याने हलवत आपण याला शिजवून घेणार आहोत. जर कच्चा आपला कांदा राहिला तर भाजीला चव ही थोडी लगेच बदलते, म्हणजे ती भाजीला चवीला व्यवस्थित लागत नाही. तर आपला कांदा हा छान परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये मी गरम मसाला, जो आपल्याकडे गरम मसाला असेल तो, आणि त्यामध्ये लगेच आपण हळद घालून तेलामध्ये छान अर्धा मिनिटभर आता याला परतून घेणार आहोत. मसाला आपला अर्धा मिनिटभर छान तेलात परतल्यानंतर लगेच आपण शिजून घेतलेली यामध्ये संपूर्ण भाजीही टाकून घेणार आहोत. आता आपल्याला एकमेकांना हे पानं चिपकलेले दिसतील, पण जसजसं तेलामध्ये ते व्यवस्थित मिक्स होईल मसाल्यामध्ये आपण त्याला व्यवस्थित चाळू ते अगदीच लगेचच मोकळे हे होतात. आपण लगेचच ही प्रोसेस करून घेतली. पानं वगैरे म्हणजे भाजी शिजल्यानंतर तिला पूर्णपणे गार वगैरे केलं पाहिजे असं काही नाही, लगेचच करून घेतलं तरी काही हरकत नाही. आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ हे घातलं आहे. ज्यावेळेस आपण भाजी उकळायला घेतली त्यावेळेस देखील मिठाचा वापर केला आहे, म्हणून इथे अगदी जपून मीठ वापरा जेणेकरून आपली भाजी ही खारटही होणार नाही. लगेच याच्यामध्ये आपण संपूर्ण मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्याला व्यवस्थित मिक्स करून दोन मिनिटभर ही भाजी आपण छान परतून घेतली. तर बघू शकाल अगदी छान शरीरासाठी अगदी पौष्टिक अशी आपली चविष्ट भाजी ही तयार आहे. आवडली असेल रेसिपी नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर त्याचं नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर अगदी छान अशी आपली झटपट पद्धतीने तयार होणारी शेवग्याच्या शेंगाच्या झाडाची पानांची भाजी अगदी परफेक्ट अशी तयार आहे.